नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता आपण उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यासाठी जो सुका चारा स्टोअर करून ठेवलाय ना, त्याची आपल्याला ह्या पावसाळ्यामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे. नॉर्मली होतंय काय, आपला शेडमध्ये असतो चारा किंवा जर आपण वळई लावली कडब्याची तर त्याच्यामध्ये सुद्धा आपला चारा भिजू नये ह्यासाठी आपण काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे जे शेडमध्ये आपण चारा स्टोअर करतोय, म्हणजे जे गव्हाचा गावंडा असेल, हरभऱ्याचं काड असेल, तुरीचं काड असेल, जे काय आपण स्टोअर करतोय, जो काही सुका चारा स्टोअर करतोय त्याला पाणी लागलं नाही पाहिजे. जर पाणी लागलं, ते जर ओलं झालं तर काय होतंय, ते सडतंय, ते काळं पडतंय, त्याला बुरशी येते. आणि नॉर्मली मी बऱ्याच वेळा बघितलंय सुद्धा की हाच चारा परत सुकवला जातो, ओला झालेला. सुकवल्यानंतर त्याला काही प्रमाणात बुरशी आलेली असते, ती तात्पुरती तर आपल्याला दिसेनाशी होते, पण स्पोर्स त्याचे तयार झालेले असतात. तर त्यासाठी आपल्याला आपण काय करतोय, सुकल्यानंतर परत जनावरांना देतोय. तर असा बुरशीयुक्त चारा खरं तर आपण देणं टाळलं पाहिजे. ज्याने असं जर बुरशीयुक्त चारा दिला गेला, रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युनिटी कमी होत असते. ते जे दूध तयार होणार आहे ते सुद्धा तितकं चांगलं स्वच्छ दूध उत्पादन तयार होणार नाहीये. त्यामुळे सुका चारा तो व्यवस्थित आपल्याला स्टोअर करून ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. सेम ओल्या चाऱ्याच्या बाबतीत सुद्धा पावसाळ्यात खूप जास्त ओला झालाय चारा किंवा बुरशी आली असा चारा सुद्धा आपण जनावरांना देणं टाळलं पाहिजे. आपली जनावरं जर आपल्याला सुदृढ राहावी असं वाटत असेल, त्यांच्यापासून मिळणारं दूध आपल्या खाण्यायोग्य निघावं असं वाटत असेल तर बुरशी मुक्त चारा, बुरशी नसलेला चारा आपण जनावरांना देणं गरजेचं आहे.